श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतक्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, सोये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, सोये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त, अशक्य हि शक्य करतील स्वामी. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच ह्या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथम अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोक ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकनित्य विमलमचल सर्वाधी साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका अनादिसिद्धी जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा माया चक्रचालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातीता अनंता जय जयाजी जय जयाजी गरुडवाहना जय जयाजी जय जयाजी कमललोचना जय जयाजी जयाजी पतितपावना रमारमणा विश्वेशा मेघवर्ण आकार शांत मस्तकी किरीट विराजित तोची स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळ आकर्ण नयन सरळ नासिका सुहास्य वदन दंतपंक्ती कुंदकळ्यांसमान शुभ्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी जे कोटी सूर्यांचे तेज हरी हेममय भूषणे. साजिरी कौस्तुभमणी विशेष वत्सलांछनांचे भूषण तेची प्रेमळ भक्तीची खूण उदरी त्रिवळी शोभायमान त्रिवेणी संगमासारखी नाभिकमल सुंदर अति जेथे विधात्याची उत्पत्ती की चराचरा जन्मदाती मूळ जननी तेची पै जानुपर्यंत कर शोभती मनगटी कंकणे विराजती करकमलांची आकृती रक्तपंकजासमान भक्ता ध्यावया अभयवर सिद्ध सर्वदा सव्यकर गदा पद्मशंख चक्रहार चार हस्ती आयुधे कांसे कसिला पितांबर विद्युतलते सम तेज अपार कर्दळी स्तंभापरी सुंदर उभय जंगा दिसताती जेते भक्तजन सुखावती ज्याच्या दर्शने पतित वरती जाते अहोरात्र ध्याती नारदादी ऋषिवर्य जाते कमलाकरे चुरित संध्यारागासमान रक्त तळवे योग्य चिन्हे मंडित वर्णिता वेद शैनले 14 विद्या 64 कला जाते वर्णिता थकल्या सकळा ऐशा त्या परममंगला अल्पमती केवी वर्णू नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कविवर क्रमू न शकले महिमांबर तेथे पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जाणिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमू तया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची जो सकळ विद्यांचा सागर 64 कलांचे माहेर ऋद्धिसिद्धीचा दातार भक्तपालक दयाळू मंगलकार्यी करिता स्मरण विघ्ने जाती निरसोन भजका होई दिव्यज्ञान वेदांतसार कळेपा सकल कार्यारंभी जाना करिता ज्याच्या नामस्मरणा ज्याच्या वरप्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो. हे जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता त्रिब्रह्मासुता नमियेली. मूढमती मी अज्ञान काव्यादिकांचे नसे ज्ञान माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञानतिमिरनाशक अविद्याकाननछेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य ज्याची या कृपे करोन सच्छिष्या लाभे दिव्यज्ञान तेनेच जगी मानवपण येतसी की ज्याची या कृपे करोन.
निश्चय. तेवी असती माता पितर. तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य. चरणी त्यांचिया नमस्कार. वारंवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञ बाळ. घेतली असे थोर आळ. ती पुरविणार दयाळ. सद्गुरुराज आपणची. नवमास उदरी पाळिले. प्रसववेदना ते सोशिले. कौतुके करुनी वाढविले. रशियले आजवरी. जननी जनका समान. अन्य दैवत आहे कोण. वारंवार साष्टांग नमन. चरणी तयांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर. तिन्ही देवांचा अवतार. लीलाविग्रही अत्रिकुमार. दत्तात्रय नमियेला. तीन मुखे सहा हात. गळा पुष्पमाळा शोभत. कर्णी कुंडले तेज अमित. विद्युत ललिते समान. कामधेनू असोनी जवळी. हाती धरिली असे झोळी. जो पाहता एका स्थळी. कोणासही दिसेना. चार वेद होऊनी श्वान. वसती समीप रात्रंदिन. ज्यांचे त्रिभुवनी गमन. मनोवेगे जात जो. त्या परब्रह्मासी नमन. करुनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप. करू लागले लोक पाप. पावली भूमी संताप. धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे सदैव दैव विचित्र. आर्यावर्ती आर्यपुत्र. वैभवहीन झाले अपार. दारिद्र्ये दुःखे भोगिती. शिथिल झाली धर्मबंधने. नास्तिक न मानिती वेदवचने. दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राज्याश्रय. अधर्म प्रवर्तका नाही भय. उत्तरोत्तर नास्तिकमय. भरतखंड जाहले. ज्ञाना विद्या आणि कला. अस्तालागी गेल्या सकला. ऐहिक भोगेच्छा बळावल्या. तेणे सुटला परमार्थ. धर्मसंस्थापने कारणे. युगायुगी अवतार घेणे. नानाविध वेष नटणे. जगत्पतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले. स्वधर्मा ते विसरले. नास्तिक मतवादी मातले. आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार. प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार. अक्कलकोटी साचार. प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी. कोण्या जातीत कोणत्या कुळी. कोण वर्णाश्रम धर्ममुळी. कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध. अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध. भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी. करी प्रार्थना करजोडुनी. आपुला विख्यात महिमा. जनी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर. पावेन कैसा पैलतीर. परी आत्मसार्थक करावया साचार. मी न तेथे जाहलो किंवा. अफाट गगना समान. अगाध आपुले महिमान. अल्पमती मी अज्ञान. आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी. उचलून घालीन का केसी. किंवा खद्योत सूर्यासी लोपवीन म्हणे स्वेतेजे तैसी असे माझी आळ. बाळ जाणुनी लडिवाळ पुरविता तू दयाळ. दीनबंधु यतिवर्या करता आणि करविता तूचि एक स्वामिनाथा. माझी या ठायी वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती संतोषिली स्वामी राजमूर्ती. कवीलागी अभय देती वरदहस्ते करुनी. उणे न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ. पाहुनी आर्यजन समस्त संतोषतील निश्चये. ऐसे ऐकोनी अभयवाणी संतोष झाला माझिया मनी. यशस्वी होऊनी लेखनी ग्रंथ समाप्तीप्रती पावो. आता नमू साधुवृंद ज्यासी नाही भेदाभेद. जे स्वांतमुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर. ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथा रचिले ज्यांनी. वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुलमुकुटावंतास नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांनी ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान. तयांचे चरण नमियेले ईश्वरचरणी जडले चित्त. ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसाद कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावारी कृपा करुनी आपण हृदयस्थ राहोनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान. श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतृसमाज थोर मतिमंद मी त्यांच्यासमोर आपले कवित्व केवी आणू. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण. काही असता सद्गुण आदर करीती तयाचा. संस्कृताचा नसे गंध मराठीही न ये शुद्ध. नाही पडलो शास्त्रछंद कवित्वशक्ती अंगी नसे परी हे अमृत जाणोनी. आदर धरावा जी श्रवणी असी माझी असंस्कृत वाणी. तियेकडे न पाहावे न पाहता जी अवगुण ग्राह्य तितुकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडुनी चरणी आपुल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही. द्यावया मान सुज्ञ नाही अनमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करोनी. सुंदर कुसुमे निवडोन हर त्यांचा गुंफिला. होवोनिया माळी घाली श्रोत्यांच्या गळी. उभा ठाकोनी बंदाजुळी करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपुले मानुस. हा मानस हा सुगंध नावडे जयास तेचि पूर्ण अभागी. आता असत हे बोल पुढे कथा बहु अमोल वदविता स्वामी दयाळ. निमित्तमात्र विष्णुकवी वैराग्ये प्रत्यक्ष शंकर तेजे जैसा सहस्त्रकर. दुष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. यतिराज पद कल्लार विष्णुकवी होऊनी ब्रह्मर. ज्ञान मधुस्तव साचार रुंजी जेथे घालतीसे. स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत.
आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोड हा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपादवल्लभ श्रीवल्लभ प्रणामस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमोध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.